श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यातील बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात गरिबी नक्की का आहे? तर मित्रांनो, याचं कारण तुम्हाला शोधावं लागेल. तुमच्या घरात जी गरिबी आहे, दरिद्रता आहे, त्याचे कारण नक्की कोणतं आहे हे आधी आपल्याला समजून घ्यायला हवं. अनेकदा असं होतंय की आपल्या घरात वास्तुदोष असतात. आपली वास्तुशास्त्रानुसार चुकीची बांधलेली असू शकते. आणि दुसरं कारण जर पितृदोष असेल, पितृ म्हणजे जे लोक आज आपल्यात नाहीत, त्यांचा मृत्यू झालेला आहे, असे आपल्या कुटुंबातील लोक जर आपल्यावरती अप्रसन्न असतील, नाराज असतील तर तो पितृदोष समजला जातो आणि त्यामुळे सुद्धा घरात गरिबी येते. कधीकधी आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रह अशुभ फळ प्रदान करतात. शनी, राहू, केतू यांची जर शुभ ग्रहांची युती निर्माण झाली तर त्यामुळे घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता वास करू लागते. घरात लक्ष्मी टिकत नाही. या प्रत्येक समस्येचं निराकरण वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते, वेगवेगळे उपाय त्यासाठी केले जाते. मात्र जो उपाय आपण आज पाहणार आहोत हा उपाय घरामध्ये वास्तुदोष असेल, कुंडलीमध्ये कोणतेही ग्रहदोष असू द्या किंवा पितृदोष असेल, कोणाची तरी हाय लागलेली असू द्या. हाय लागणे म्हणजे काय, तर कधीकधी आपण एखाद्या व्यक्तीचं वाईट करतो आणि मग त्या व्यक्तीने शिव्याशाप किंवा ती व्यक्ती आपल्याबद्दल जे काही अभद्र अपशकुन बोलते, आपल्याला काही शाप देते, याला आपण हाय असे म्हणतो. हाय आपल्याला लागली किंवा आपल्या कुटुंबाला लागली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरात लक्ष्मी वास्तव्य करत नाही, पैसा टिकत नाही आणि घरामध्ये गरिबी उत्पन्न होते. हे केवळ आपल्याच बाबतीत नाही तर आपले आजी, आजोबा, पंजोबा किंवा त्यांच्या पूर्वीसुद्धा आपल्या वाडवडिलांनी जे काही चुकीचं कर्म केले असतील आणि त्यामुळेच या समोरच्या व्यक्तीला त्रास झालेला आहे. त्या व्यक्तीने जर आपल्याला एखादा शिव्याशाप दिला, त्यांची जर हाय लागली तर ती पिढ्यानपिढ्या ही हाय आपल्या संपूर्ण वंश परंपरेमध्ये ही हाय टिकून राहते. त्यामुळे 18 विश्व दारिद्र्य ही संकल्पना उदयास येते. आणि अशी कोणतीही समस्या असेल तर आजचा उपाय तुम्हास उपयोगी पडणार आहे. यासाठी आपल्याला थोडीशी प्रतीक्षा किंवा थोडीशी वाट पाहावी लागेल, पण एकदा हा उपाय संपन्न झाल्यास आपल्या 7 पिढ्या पैशांवर राज्य करतील याची खात्री बाळगा. यासाठी आपल्याला पहिल्यांदा जन्म दिलेल्या काळ्या मांजरींचं जेर मिळवावं लागेल. पहिल्यांदा जन्म दिलेल्या काळ्या मांजरींचा जेर तुम्हाला प्राप्त करावा लागेल. जेर म्हणजे काळ्या मांजरीने पहिल्या पिल्लाला जन्म दिले आहे त्याला जेर असे म्हणतात. यासाठी तुम्ही काळ्या मांजरीचे पालनपोषण करू शकता आणि ती जेव्हा पहिल्यांदा तिच्या पिल्लांना जन्म देईल त्यावेळी तो जेर आपण मिळवायचा आहे. उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये वाळवायचा आहे आणि असा हा जेर पैसे ठेवण्याच्या जागी, मग कपाट असेल, तिजोरी असेल, संदूक असेल, त्यामध्ये तो ठेवायचा आहे. धूप दीप दाखवून ठेवायचा आहे आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी या जेरास आपण धूप दीप दाखवायचा आहे. मित्रांनो, धन समृद्धीमध्ये 100% वाढ तुम्हाला दिसून येईल. कोणतेही दोष असू द्या, पैशामध्ये धनांमध्ये नक्की वाढ होण्यास यामुळे मदत होते. अत्यंत कारगर उपाय आहे. मांजर मात्र काळीच असायला हवी हे लक्षात असू द्या.